नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येत्या 2 ते 3 दिवसात पोलीस भरतीची ॲड पडणार आहे. व मित्रांनो, त्यानंतर 1 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार. पण यामधून खूप विद्यार्थी मित्र बाहेर पडणार आहेत, या भरतीमधून अपात्र होणार आहेत. व मित्रांनो, त्यांचे फॉर्म या भरतीमध्ये चालणार नाही किंवा त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी ते या भरतीमधून बाद होणार. याचे कारण काय मित्रांनो व तुम्ही यापासून कसे काय वाचू शकता, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजावून सांगितली जाईल. कोणकोणत्या गोष्टी आहेत ते तुम्हाला आताच सुधारणे आवश्यक आहे, कोणत्या कोणत्या बाबी आहेत आणि मित्रांनो या भरतीमध्ये समोर कोणत्या प्रोसेस असतील, कशा प्रकारे फॉर्म असतील, जागा किती असतील, या संदर्भात सुद्धा आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो पोलीस भरती संदर्भात आणि स्पर्धा परीक्षा करत असताना येणारा सर्व अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी या चॅनलच्या माध्यमातून भेटत असते मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, पोलीस भरती 2024 सर्वात मोठी टेस्ट सिरीजचे आयोजन आपण या चॅनलच्या माध्यमातून केलेले आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला मुंबईच्या पेपर होईपर्यंत एकदम डेली शेड्यूलनुसार तुम्हाला टेस्ट भेटेल मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ज्याही क्वेश्चनचा तुम्हाला डाऊट असेल तुम्ही व्हॉट्सअपवर पर्सनल मेसेज करून सुद्धा ते सांगू शकता. त्यानंतर तुमच्या त्या मेसेजचा किंवा त्या प्रश्नाचा तुमचं तुम्हाला सॉल्युशन भेटेल मित्रांनो. आणि मित्रांनो, ही टेस्ट सिरीज 2024 ही भरती खतम होईपर्यंत चालेल. मित्रांनो, सगळ्यांना माहीत आहे की आता यामध्ये खूप टाईम लागणार आहे. सुरुवातीला 2 ते 3 महिने ग्राउंड होणार नाही. जून जुलैमध्ये ग्राउंड होऊन त्यानंतर एक्झाम होते. एक्झामसाठी सुद्धा मित्रांनो टाईम लागेल व सगळ्या एक्झाम झाल्यानंतर सुद्धा मुंबई पोलीसचा एक्झाम उशिरा होते. तर मित्रांनो, मुंबई पोलीसची एक्झाम होईपर्यंत तुम्हाला टेस्ट सिरीज भेटेल, त्या प्रश्नांचे तुम्हाला सॉल्युशन भेटेल मित्रांनो. मग मित्रांनो, नक्कीच तुम्हाला यामध्ये खूप जास्त फायदा होईल. ही टेस्ट सिरीजमुळे मित्रांनो तुम्हाला 80 ते 85 मार्क इझिली भेटतील मित्रांनो. त्यानंतर जे वरचे मार्क असतील 15 मार्क, 10 मार्क, 5 मार्क तुम्ही जे घेतील, तुम्ही ज्याप्रमाणे तुमचे एफर्ट लावतील, तुमची मेहनत कराल, त्यामध्ये तुम्हाला ॲड ऑन भेटेल मित्रांनो. पण 80पेक्षा जास्त मार्क तुम्हाला या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून भेटेल. कारण मित्रांनो, तुमच्या काय चुका होत आहेत व तुमच्या चुका कशाप्रकारे सुधारता येतील या संदर्भात सुद्धा या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला त्या मित्रांनो सॉल्युशन भेटेल तुमचा. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, भरती करत असताना तुमच्याकडे डॉक्युमेंट आहेत का? डॉक्युमेंट नसतील मित्रांनो, यामध्ये तुमच्याकडे एकही डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही या भरती प्रक्रियेतून बाद होऊ शकता मित्रांनो. व मित्रांनो, कोणत्या तारखेपर्यंत हे प्रमाणपत्र तुम्हाला लागतील या संदर्भात सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत मित्रांनो. व तुमच्याकडे एखादा डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही कोणत्या प्रकारे किंवा कुठून हे डॉक्युमेंट काढू शकता, या संदर्भात सुद्धा प्रत्येक डॉक्युमेंटच्या वेळेस आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एखादा डॉक्युमेंट तुम्ही लिस्ट चेक करून घ्या, एखादा नसेल तर काढून घ्या मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, 10वी उत्तीर्ण प्रमाणपत्र व गुणपत्रक मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. तुम्ही 10वी 12वी पास झालेले आहात, पण मित्रांनो तुमच्याकडे एकच सर्टिफिकेट आहे, तर शाळेत जाऊन दुसरं सर्टिफिकेटसुद्धा काढून घ्या बोर्ड प्रमाणपत्र म्हणून. 10वीचं पण असतं मित्रांनो, 12वीचे पण असते. हे 10वी 12वीचे टोटल 4 प्रमाणपत्र तुमच्याजवळ असायलाच पाहिजे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएशन झालेलं असेल, BA, BSc, BCom ज्याही शाखेतून तुमचं झालेलं असेल मित्रांनो, त्याचं गुणपत्र किंवा प्रमाणपत्र तुमच्याकडे असायलाच पाहिजे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही जेव्हा डिग्री काढली त्या ठिकाणातून TC काढलेली किंवा 12वी झाल्यानंतर TC काढलेली, ती TCची झेरॉक्स तुमच्याकडे पाहिजे मित्रांनो. किंवा तुमचं शाळेत ॲडमिशन आहे, डिग्री ग्रॅज्युएशन करत आहात तुम्ही, फर्स्ट इयर सेकंड इयरमध्ये आहात, तर मित्रांनो तुम्ही त्या कॉलेजमध्ये जाऊन बोनाफाईड काढू शकता. त्यांना सांगायचं की सर आम्हाला बोनाफाईड काढायचं आहे, ते समोरचे प्रोसेस करून तुम्हाला बोनाफाईड देतील मित्रांनो. त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स मित्रांनो, यामध्ये चालकच्या सुद्धा जागा निघणार आहेत, त्यामुळे तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स असणे आवश्यक आहे मित्रांनो. तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्स काढलं नसेल तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. समोरची प्रोसेस काय असेल तुम्हाला ते डिटेलमध्ये भेटेल मित्रांनो. यावर एक स्पेशल व्हिडिओसुद्धा येणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यामध्ये सुद्धा संपूर्ण डिटेल ड्रायव्हिंग लायसन्सवर तुमच्याकडे आत्तापर्यंत नसेल तर तुम्ही काय करून काढू शकता या संदर्भात सुद्धा यामध्ये सांगण्यात येईल मित्रांनो. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. त्यानंतर वय व अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे मित्रांनो. तुम्ही यापूर्वी भरती दिली असेल तर तुमच्याकडे हे सर्टिफिकेट आहेत, पण जे विद्यार्थी नवीन आहेत किंवा ज्यांनी सर्टिफिकेट हरवलं असेल, काही गोष्टी झाल्या असतील, खराब झालं असेल, तर मित्रांनो तुम्ही ते सर्टिफिकेट नवीन काढून घ्या, कारण तुम्हाला ह्या भरतीमध्ये ते लागणार आहेत. जेव्हापासून फॉर्म सुरू होतील व शेवट होतील त्या तारखेपर्यंतची ते सर्टिफिकेट लागतील मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅटेगरी सर्टिफिकेट, जातीचे प्रमाणपत्र. तुम्ही ज्या प्रवर्गातून फॉर्म भरतात, तुमची जी कास्ट असेल, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल तर मित्रांनो तुम्हाला त्या कॅटेगरीतून फॉर्म भरण्यासाठी तुमचं कास्ट सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर मित्रांनो नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रसुद्धा त्यासाठी तुम्हाला लागेल मित्रांनो. तुम्ही ज्या कॅटेगरीतून असाल व तुम्हाला नॉन क्रिमिनलची गरज नाही किंवा ते तुम्हाला लागत नाही तर त्या ठिकाणी तुम्ही नाही काढलं तरी चालतील. पण मित्रांनो ज्या कॅटेगरीसाठी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागतो तुम्हाला ते फॉर्म भरायच्या तारखेपर्यंत जी तारीख दिली असेल त्या तारखेपर्यंतचं नॉन क्रिमिनल पाहिजेच मित्रांनो. तुम्ही जर यापूर्वी काढलं असेल 2023-24च्या आधीचं सुद्धा काढून घ्या मित्रांनो, कारण तो 3 वर्षापर्यंतच ग्राह्य असतो, त्यामध्ये एक्सपायरी डेट असते. तर काही विद्यार्थ्यांनी मागची भरती दिली असेल तर त्यांच्या याच्यात 31 मार्च 2024 असेल, पण तुम्ही सुद्धा विद्यार्थी मित्रांनो नवीन काढून घ्या, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी तुम्हाला ते लागेल, कंपल्सरी लागेल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र EWS certificate मित्रांनो तुमच्याकडे EWS प्रमाणपत्र असेल व त्या कॅटेगरीतून तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी सुद्धा EWS प्रमाणपत्र तुम्हाला लागेल व नसेल तर तुम्ही काढून घ्या मित्रांनो. त्यानंतर महिला उमेदवारांसाठी तुम्ही ओपनमधून फॉर्म जरी भरत असाल तर तरी 30% आरक्षण असलेला सवलतीचं प्रमाणपत्र तुम्हाला काढावं लागेल व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी ते तुम्हाला त्या ठिकाणी लागेल ताईंनो. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही तुमची जमीन गेली असेल, तुमच्याकडे प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त असलेलं असेल किंवा जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडील प्रमाणपत्र असेल तर मित्रांनो, तुम्ही त्या फॉर्म भरतीवेळेस टिक मार्क केला असेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी ते सुद्धा तुम्हाला लागेल. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही जर स्पोर्टमधून फॉर्म भरत असाल तर खेळाडू सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला लागेल. विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले सर्टिफिकेट लागतील मित्रांनो, व्हॅलिड झालेले सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी लागतील. त्यानंतर होमगार्ड प्रमाणपत्र, 195 दिवस तुम्ही होमगार्डची जॉब केलेली असेल 3 वर्षाची तर मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी त्याचे प्रमाणपत्रसुद्धा लागतील. त्यानंतर अंशकालीन पदवीधर प्रमाणपत्रसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला लागेल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही पोलीस पाल्य असेल तर त्याचं प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लागेल. त्यानंतर माजी सैनिक उमेदवारांकरिता डिस्चार्ज कार्ड, आर्मी ग्रॅज्युएशन व तत्सम प्रमाणपत्र, जेही प्रमाणपत्र अटीमध्ये दिलेले असतील तर सर्व प्रमाणपत्र माजी सैनिकांसाठी लागतील. व अनाथ आरक्षणाची निवड केली असल्यास अनाथ प्रमाणपत्र, तुमचं जर अनाथमधून फॉर्म भरला असेल व तुमची निवड झालेली असेल तर अनाथ असल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला लागेल. पण मित्रांनो, तुमचं जर ओपनमधून सिलेक्शन झालेलं असेल त्या ठिकाणी तर तुम्हाला तो सर्टिफिकेट लागणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्ही MSCIT झालेली असं टिकमार्क केल्यास तुम्हाला ती परीक्षा उत्तीर्ण झालेलं सर्टिफिकेट त्या ठिकाणी लागेल व जात वैधता झाल्याचे प्रमाणपत्र ते सुद्धा लागेल मित्रांनो. तुमची कॅटेगरी असेल ते त्या कॅटेगरी कास्ट व्हॅलिडिटी झालेली आहे का हे सुद्धा सर्टिफिकेट लागतं मित्रांनो. पण यासाठी लगेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी लागत नाही, त्यासाठी तुम्हाला सूट देण्यात येते मित्रांनो. 2 वर्ष 3 वर्ष त्यांच्याकडून जी अट असेल त्या कॅटेगरीसाठी तुम्हाला सूट देण्यात येते. त्यानंतर सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जमा करू शकता मित्रांनो 2-3 वर्षामध्ये. व मित्रांनो, आधार कार्ड कंपल्सरी आहे. त्यानंतर पॅन कार्ड आणि मतदार ओळखपत्र सुद्धा तुम्हाला लागेल. यामधून काहीही तुमच्याकडून हरवलं असेल, तुमच्याकडे नसेल तर नवीन काढून घ्या. नवीन काढता येत नसेल, तुमच्याकडे सुविधा नसतील तर तुम्ही मित्रांनो माझ्या व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुमची काय प्रॉब्लेम आहे. आधार कार्ड नसेल, पॅन कार्ड नसेल, मतदान कार्ड नसेल तर तुम्हाला ते आपल्या ठिकाणी काढून भेटेल मित्रांनो. त्यासाठी तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. व्हॉट्सअप नंबर त्या टेस्ट सिरीजच्या नंबरवर दिलेले आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही आत्ता चालू महिन्यात किंवा मागच्या 2 ते 3 महिन्यात काढलेले पासपोर्ट साईज 5 फोटो लागतील. 5 नाही मित्रांनो, 10 ते 15 सुद्धा फोटो लागतात. 20-25 का फोटो नवीन काढून घ्या. 30 फोटोचं एक पॅकेट तुम्ही काढून घ्या, ते सुद्धा फॉर्म भरती वेळेस आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी, ग्राउंडच्या वेळेस मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतात त्या ठिकाणी तुम्हाला ते लागतात. त्यानंतर तुम्हाला ग्राउंड देता येते मित्रांनो. ग्राउंडला टाईम आहे, पण फॉर्म जर भरून घेतले तर ज्या तारखेपर्यंत फॉर्म चालू आहेत 31 मार्चपर्यंत जर मित्रांनो फॉर्म चालू असतील तर 31 मार्चपर्यंत असलेले डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. त्यानंतर एप्रिलमध्ये काढलेले डॉक्युमेंट असतील तर तुम्ही त्या भरतीमधून बाद होणार मित्रांनो, त्या भरतीमध्ये तुम्ही चालणार नाही. त्यासाठी मित्रांनो अजून टाईम आहे, येत्या 8-10 दिवसात ॲड पडणार आहे. त्याआधी तुमच्याकडे जे डॉक्युमेंट नसतील, कारण मित्रांनो काही डॉक्युमेंटला टाईम लागतो, काही डॉक्युमेंटला 15 ते 20 दिवससुद्धा लागतात. त्यामुळे तुमची फाईल चेक करा, कोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे नाहीत ते आताच काढून घ्या मित्रांनो. कारण ऐन टायमाला स्टडी करायची की ग्राउंड करायचं की फॉर्म भरायचं, कोणत्या ठिकाणी जागा आहेत, कोणत्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे ते सोडून डॉक्युमेंटकडेच धावत बसतील व तुमचा टाईम त्या ठिकाणी वाया जाईल. आताच टाईम आहे, उद्यापासून तुमच्या ज्या फाईलमध्ये डॉक्युमेंट नसतील ते चेक करा. हरवले असतील, खराब झाले असतील तर मित्रांनो तुम्ही ते नवीन काढून घ्या. एखादं डॉक्युमेंट कामाचं असेल, पुन्हा भेटत नाही तर ते लॅमिनेशन करून घ्या. लॅमिनेशन केल्यानंतर लवकर ते मित्रांनो खराब होत नाही. हे छोट्या छोट्या गोष्टी असतात मित्रांनो, याकडे आपण दुर्लक्ष करतो, पण टायमाला यामध्ये चुका होतात आपल्याकडे, काहीतरी पाणी वगैरे जातं, काहीतरी फाईल खराब होते, त्यामध्ये मित्रांनो तुमचे डॉक्युमेंट खराब होतात, त्यामध्ये आयुष्य असतं मित्रांनो. त्यामुळे त्या फाईलची काळजी घ्या. जे डॉक्युमेंट खराब व्हायचे असतील किंवा खराब होत असतील, नाजूक असतील, तुम्हाला भेटत नाही पुन्हा, तर त्याचे लॅमिनेशन काढून घ्या मित्रांनो. 10 ते 20 रुपये खर्च होतात, टाईम जातो 5-10 मिनटं, पण तुमच्यासाठी अत्यंत इम्पॉर्टंट आहे. एकदा लॅमिनेशन केलं की लाईफ टाईम डॉक्युमेंट तुमच्याकडे सेव्ह राहतात. पण खूप मुले याकडे दुर्लक्ष करतात व एखादा डॉक्युमेंट गमावून बसतात, ते पुन्हा भेटत नाही किंवा भेटलं तरी त्याच्यासाठी खूप चकरा माराव्या लागतात, खूप टाईम त्यामध्ये जातो मित्रांनो. व मित्रांनो हे सर्व करत असताना तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे टेस्ट सिरीज सोडवणं. त्या कॉन्टॅक्ट करा मित्रांनो या नंबरवर, तुम्हाला ही टेस्ट सिरीज ज्यापर्यंत एक्झाम चालू आहेत, एक्झाम एंडपर्यंत मित्रांनो तुम्हाला प्रत्येक टेस्ट सिरीज शेड्यूल वाईज भेटत राहील व तुमचं त्या ठिकाणी तुम्हाला सॉल्युशनसुद्धा भेटेल मित्रांनो. व मित्रांनो पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे, त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये ॲनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल मित्रांनो. डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे मित्रांनो. प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे, त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता मित्रांनो. हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारती प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे मित्रांनो. जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील मित्रांनो. यामध्ये 45,000 जम्बो नवीन आवृत्ती प्रसिद्ध झालेली आहे. 5000 एक्स्ट्रा प्रश्न मागच्या झालेल्या करंट अफेअर्ससुद्धा यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे मित्रांनो. सध्या हे पुस्तक महाराष्ट्रातील एक नंबर पुस्तक आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला घ्यायचं असेल पुस्तक, तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज करू शकता किंवा मित्रांनो त्यांचा भारती प्रकाशन पुणे यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे, त्यावर सुद्धा तुम्ही मेसेज करून होम डिलिव्हरीसुद्धा घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.